नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchenमध्ये. आज आपण अतिशय मऊ लुसलुशीत इडली कशी बनवायची हे बघणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला सकाळच्या नाश्त्याला अगदी धावपळीच्या वेळात जर इडली खायची असेल तर ही इडली नक्की बनवा. यासाठी ना डाळ भिजवावी लागत ना तांदूळ, कोणतीही झंझट न करता आपल्याला ही इडली जी आहे पंधरा ते वीस मिनिटमध्येच करून घ्यायची आहे. तर अगदी लहान मुलांच्या डब्याला त्याचप्रमाणे नाश्त्यालासुद्धा तुम्ही ही इडली करू शकता. त्याचप्रमाणे ही इडली बनवायची कशी, तर अतिशय महत्त्वपूर्ण टिप्स सांगितलेल्या आहेत, चवीलासुद्धा अप्रतिम लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी साधारण दोन ते अडीच वाटी रवा घेतलेला आहे. तर हे मेजरमेंट कप नसेल तुमच्याकडे तर तुम्ही वाटीने प्रमाण घेऊ शकता किंवा एखाद्या बाउलने सुद्धा. त्याचप्रमाणे यामध्ये एक चमच साधारण मीठ टाकून घेतलेला आहे, तर व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. एक चमच आपण इथं दह्याचा वापर केलेला आहे. दह्यामुळे काय होतं की इडली जे आहे टेस्टला छान लागते. त्याचप्रमाणे यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी जे आहे रवा ॲब्झॉर्ब करून घेतो म्हणजे शोषून घेते, त्यामुळे पाणी जे आहे त्यामध्ये भरपूर घाला. तर पाण्याची कन्सिस्टन्सी ओळखायची कशी, आता मी थोडं पाणी टाकून घेतलं साधारण दोन चम्मच आणि नंतर फेटाळून घेतलं. परत यामध्ये जेवढं पाणी लागेल म्हणजेच मी दोन ते अडीच चम्मच पाणी परत यामध्ये टाकलेलं आहे आणि व्यवस्थित एकाच डायरेक्शनने आपल्याला ही फेटाळून घ्यायचं आहे. परत यामध्ये थोडं पाणी टाकलेलं साधारण एक चम्मच आणि इथे असं म्हणू आपण चार ते पाच चम्मच आपल्याला पाणी लागलेलं आहे. तर इडली पात्र जे आहेत त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तोपर्यंत आपण काय करू, यामध्ये इनो टाकून घेऊ आणि ही फर्मेंट होण्यासाठी थोडं पाणी टाकायचं. तर इनो टाकायच्या पूर्वी आपल्याला दहा मिनिट रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर इनो टाकल्यानंतरच आपल्याला पात्राला तेल लावून आपल्याला इडली टाकून घ्यायची आहे. साधारण दहा मिनिट आपल्याला स्टीम करून घ्यायची आहेत, म्हणजेच वाफवून घ्यायची आहेत. बघू शकता पूर्ण इडली पात्रामध्ये आपण इडली लावून घेतलेली आहे. तोपर्यंत आपण मस्त खोबऱ्याची चटणी करूयात. तर इथे आपल्याला ओल्या खोबऱ्याची देखील गरज पडणार नाही. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडी कोथिंबीर, चार ते पाच मिरची आणि यामध्ये एक चम्मच साधारण दही टाकलेलं आहे. त्यामुळे टेस्टला चा सॉरी चटणीला टेस्ट छान येते आणि मस्तपैकी बारीक ग्राइंड करून घ्यायचं आहे मिक्सीमधून आणि नंतर आपल्याला एका बाउलमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये ही जे पेस्ट आहे ते काढून घ्यायची आहे. तर बघू शकता इडलीला दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे, स्टीम करून घेतलेले आहे. तर काय करायचं, चम्मचला तेल लावून घ्यायचं आणि इडली काढून घ्यायची आहे. बघू शकता अशी मऊ लुसलुशीत इडली तयार झालेली आहे. बघा किती सॉफ्ट आणि जाळीदार अशी इडली तयार झालेली आहे. पूर्ण इडली आपल्याला याचप्रमाणे काढून घ्यायची आहे. तर चटणीला आपण तडका देऊयात. तर साधारण दोन चम्मच तेल घेतलेलं, कडकडीत गरम करून घ्यायचं. यामध्ये कढीपत्ता असेल कढीपत्ता देखील टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही टाकला. तर यामध्ये एक चम्मच जिरे, एक चम्मच मोहरी आणि एक चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि मस्त तडका यामध्ये टाकून द्यायचा. चटणीसुद्धा तयार आहे. तर अशी झटपट चटणी आणि इडली कशी बनवायची, तर अशा काही टिप्स सांगितलेल्या आहेत. म्हणजेच इडली जे आहे दहा मिनिट रेस्ट करायला ठेवायचं पीठ, म्हणजे इडली मऊ लुसलुशीत होणार. तर आता आपण सर्व करायला घेऊयात. इडली आणि चटणीची रेसिपी टाकलेली आहे, तर नक्की बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज नवनवीन रेसिपीजचा आनंद घ्या. धन्यवाद.